जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. गोवर्धन गोशाळा शुभारंभ सोहळा. कुमार अभिराज निलेश राणे यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं कैलासवासी तातू सीताराम राणे ट्रस्ट संचलित गोवर्धन गोशाळा शुभारंभ सोहळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती आहे की या गोवर्धन गोशाळेला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सदैव आपलाच खासदार माननीय श्री नारायणराव राणे. रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. स्थळ करंजे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. निमंत्रक माननीय सौ नीलमताई राणे, अध्यक्षा, शिक्षण प्रसारक मंडळ सिंधुदुर्ग. माननीय नामदार श्री नितेश नारायणराव राणे, पालकमंत्री तथा मत्स्य व बंदर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय आमदार निलेश राणे, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ. सौ प्रियंका निलेश राणे, सौ ऋतुजा नितेश राणे, कुमार अभिराज निलेश राणे, कुमार निमिष नितेश राणे आणि राणे कुटुंबीय.